नमस्कार, आज आहे 2 मे 2025. तर आजचा लाईव्ह हवामान अंदाज. तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातील तालुक्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे तालुक्यासहित आपण आज सांगणार आहोत. की आज चांदवड, कोकणाचा दक्षिण भाग हा चांदवड, आजरा या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच हातकणंगले, शिरूर, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ या भागामध्ये देखील वादळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज दुपारनंतर. सांगली आणि इकडे माळशिरस, सोलापूर जिल्हा, मंगळवेढा, कर्नाटक बॉर्डर या भागात देखील पावसाची शक्यता आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आज मोठे ढग दिसून येतील तिथे. हे पहा, मोठ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक समुद्र किनारपट्टी आणि याच्या सिंधुदुर्ग इथं मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे आज. आज धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, तर त्यामध्ये कोणत्या भागामध्ये मुख्यत्वे जास्त पावसाची शक्यता आहे? तर त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये औसा इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये तुळजापूर, लोहा तालुक्यामध्ये सुद्धा देखील भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये बार्शी, परांडा, भूम या भागामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. आणि लातूर जिल्ह्यामधील उदगीर, देवणी, जळकोट इथे जळकोट किंवा या भागामध्ये देखील रेणापूर, औसा, लातूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पण पाऊस हा तुरळक ठिकाणी असेल, सर्वदूर पाऊस नसेल, वादळी स्वरूपाचा पाऊस असेल. 3-4च्या नंतरच हे पावसाचे प्रमाण म्हणजे पावसाची सुरुवात झालेली दिसून येईल. नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा आणि नायगाव, बिलोली, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, उमरखेड, वाशिम जिल्हा या भागामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. बघा, म्हणजेच हे अंदाज पहा तुम्ही, प्रत्यक्ष तुम्हाला मी त्या भागामध्येच हे पावसाची शक्यता आहे असं प्रकारे दाखवलेले आहे मी. आणि हा जे हे आहे की आणि उर्वरित जो भाग आहे त्यामध्ये उर्वरित भाग आहे त्यामध्ये म्हणजेच बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी. त्यामध्ये अंबाजोगाई, परळी इथे पण पावसाची शक्यता आहे, पण पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत कमी असेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा गंगाखेड, पूर्णा इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी आणि वसमत या भागामध्ये हलक्या स्वरूपात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हा तुम्हाला अंदाज कसा वाटला ते सुद्धा तुम्ही.
अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आज. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण सांगितलेलं आहे, पण त्यामध्ये बरोबरच वर्धा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आज. तर वर्धा जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे देवळी, हिंगणघाट इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिजे तर आपण आणि ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थोडेफार पावसाची शक्यता आहे आज. आणि आष्टी आष्टी इथे देखील पावसाची शक्यता आहे आज. आणि एकंदर जर पाहिलं तर अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण व पावसाची शक्यता आहे. उर्वरित उर्वरित भागामध्ये, आपल्या राज्याच्या उर्वरित भागामध्ये अत्यंत कमी व विखूर एकान दोन ठिकाणीच पावसाची शक्यता, तशी पावसाची शक्यता नाही. एकंदर जर पाहिलं तर राज्याच्या पूर्व भागामध्येच पावसाची शक्यता आहे. तर आपला अंदाज कसा वाटला हा कमेंटद्वारे कळवा आणि माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.